जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे खेड शिवापूरपासून तीन किलोमीटरवरती असलेल्या रांजे या गावामधील रांजेश्वर महादेवाला भेट द्यायला. आणि सुरुवातीलाच आपल्याला हे पुरातन असं शिवकालीन मंदिर लागलं. रांजे या गावाचा इतिहास तुम्हा सर्वांना अवगत आहे. रांजे गावचा पाटील बाबाजी बिन भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत एक चुकीची घटना केली होती. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुनोर बाबाजी गुजर यांच्यावर खटला दाखल करून त्यांचा चौरंग केला होता. ही घटना ही घटना घडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे वय अवघे सोळा वर्ष होते आणि त्यावेळेस त्यांनी हा न्यायनिवाडा केला होता. हा निवाडा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापनाचे एक उत्तम उदाहरण आहे आणि यासाठीच हे रांजे हे गाव खूप प्रसिद्ध आहे. हे पहा, हे जे सुरुवातीला आपल्याला जे मंदिर लागलं त्या मंदिराच्या हे डाव्या साईडला हे गणेशाची मूर्ती आणि ही आतमध्ये भव्य दिव्य अशी ही पिंड, छान मोठी पिंड आहे. काशी विश्वेश्वराची आपल्याला आठवण करून देते ही पिंड. आणि ह्या मंदिरापासून आपण डाव्या बाजूला आल्यानंतर आपल्याला हे मुख्य रांजेश्वर महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मंदिर सोळाव्या शतकामधील आहे असं सांगितलं जातं आहे. आणि हे पहा, सुरुवातीलाच आपल्याला ही तीन पाण्याची कुंड लागतात. तर ही कुंड खूप प्रसिद्ध आहेत. ह्या तीन कुंडांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या कुंडांमधील पाणी वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरण्यात येत होतं, म्हणजे अजूनही वापरलं जातं. म्हणजे जसं पहिल्या कुंडामधलं पाणी देवतेंच्या पूजासाठी वापरलं जातं व बाकीच्या दोन कुंड आहेत त्यातील पा पाणी स्नान व इतर गोष्टींसाठी वापरलं जातं. हे मंदिराच्या समोरच्या बाजूला काय आहे ते पाहायचे आहे आपल्याला. तर सर्वप्रथम आपण ते पाहून येऊयात आणि मग नंतर मंदिराच्या आतमध्ये जाऊन मंदिर पाहूयात. हे मंदिराच्या उजव्या साईडलाच आपल्याला हे पाहे मारुतीरायाची मूर्ती पाहायला मिळाली आपल्याला.
या पेशवेकालीन विटा आहेत, त्यांना फक्त आता कलर देण्यात आलेला आहेत. पेशव्यांच्या काळामध्ये ह्या अशा विटांचा वापर होत होता. हे पहा, मंदिराच्या समोरच्या बाजूला आपण आलोय आणि आपल्याला इथे होळकरांचा वाडा पाहायला मिळतोय. तर हा होळकर वाडा आहे. आतमध्ये जाऊन पाहूयात हा वाडा कसा आहे तो. हे समोर मंदिर, एकदम स्ट्रेट खाली गेल्यानंतर मंदिर लागतं आपल्याला. होळकर वाडा पाहूया आपण कसा आहे ते. हे वाड्याच्या मागच्या साईडला आपल्याला हा पाण्याचा तलाव पाहायला मिळतोय. बहुतेक हे स्नानासाठी या तलावाचा वापर केला जात असावा. आणि याच्याबरोबर उजव्या बाजूला काय आहे ते आपल्याला जाऊन पाहायचं आहे. आणि त्या दरवाजामधून आपण आतमध्ये एंट्री केली. त्यानंतर हे पहा, आपल्याला समोरच हे अतिशय खोल अशी एक विहीर पाहायला मिळाली. खूप खोल आहे ही विहीर. आणि इथे समोरच ह्या दरवाजामधून आपण खाली गेल्यानंतर इथे एक विष्णू मंदिर आहे, तर ते आता आपल्याला पाहायचं आहे. चला तर ते जाऊन पाहूयात. हे पहा, हे चोर दरवाजा टाईप रोडमधून आपण आलो आणि हे पहा, ह्या पायऱ्यासुद्धा पुरातनच आहे, त्या काळातल्याच आहे. हे लाकूडसुद्धा जुनं आहे, हे आताचं नाही आहे, हे जुनं लाकूड आहे तिथे लावलेलं. विष्णू मंदिराच्या दरवा दरवाजामधून आतमध्ये प्रवेश करायच्या आधीच आपल्याला हे पहा किती सुंदर कोरीव अशा मूर्त्या पाहायला मिळतात. हे गणपती बाप्पाची मूर्ती पहा ही समोर. आणि हा दरवाजा, तर इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला आणि आतमध्ये मुख्य विष्णूचं मंदिर आहे.
हे पहा, ह्या अखंड दगडामध्ये कसं सुंदर कोरीव असं हे काम केलेलं आहे. शंखनाद, शंख पूर्ण दगडामध्ये कोरला आहे हा शंख. आणि आता हे कुलूप उघडायचं आहे आपल्याला. हे उघडून, हे पण पुरातनच आहे पहा, जुन्या काळामध्ये बघा असा वापर केला जायचा दरवाजाला लावण्यासाठी. होळकरांचा वाडा आणि ते सुंदर असं विष्णू मंदिर आपण आत्ताच पाहिलं. आणि आता आपण पाहायला आलेलो आहोत रांजेश्वर महादेवाचं मंदिर. तो हे सुरुवातीला आपल्याला हे नंदींच्या तीन मूर्त्या लागतात. आणि हे पहा, हे जुन्या काळामध्ये पाणी जाण्यासाठी कसा वापर केला जायचा. आणि दरवाजा आपण उघडला आहे आताच मंदिराचा. सुंदर असं कोरीव नक्षीकाम आहे पहा ह्या दरवाजावरती. तर चला आतमध्ये जाऊन पाहूया आपण रांजेश्वर महादेवाची पिंड. जय शंकर महाराज. हीच ती मित्रांनो रांजेश्वर महादेवाची प्रसिद्ध अशी पिंड. ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.